जीवनात यश मिळविण्यासाठी चांगल्या मार्गाची निवड करणे, कर्तव्यात प्रामाणिकपणा ठेवणे, समयसूचकता राखणे, जिद्द आणि आत्मविश्वास महत्त्वाचा असतो, असं प्रतिपादन मुंबई येथील बॉम्बशोध पथकाचे माजी प्रमुख तथा वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू पाटील यांनी केलंय. नाशिक येथील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात मंगळवार दिनांक दोन एप्रिलला आयोजित केलेल्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नाशिक उपकेंद्राचे सहाय्यक कुलसचिव श्रीपाद बुरकुले, संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट पी आर गीते, सरचिटणीस हेमंत धात्रक, संस्थेच्या सांस्कृतिक समितीचे प्रमुख तथा विश्वस्त दामोदर मानकर, भास्करराव सोनवणे, दिगंबर गीते उपस्थित होते. दिवसेंदिवस महाविद्यालयाचा आणि संस्थेचा नावलौकिक वाढत आहे, ही कौतुकास्पद बाब असून विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात मिळवलेलं यश निश्चितच इतरांना प्रेरणादायी आहे. स्पर्धेच्या युगात यशस्वी होण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन महत्त्वाचा आहे, संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे यांनी म्हटलंय. या प्रसंगी संचालिका शोभाताई बोडके, विष्णुपंत नागरे, विलास आव्हाड, सुरेश घुगे, शामराव बोडके, सेवक प्रतिनिधी एम के वाघ, शिक्षणाधिकारी मोहन चकोर, उद्योजक बुधाजी पानसरे, अभिजित दिघोळे, माजी परिवहन अधिकारी वासुदेव भगत, मलाबार गोल्ड अँड डायमंड शोरूमचे शाहीन परवाज, रोहित सोनार, समीर विस्पुते यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सिकंदर पठाण, Disha News, Nashik.